अ, नमस्कार, मी अमिता कदम, महाराष्ट्र चोवीस तासमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करते. एकशे सत्तेचाळीस कोपरी पाचपाखाडीमध्ये आता विधानसभा निवडणुकीचं बिगुल वाजलं आहे. आता अंतिम टप्प्यात अ, निवडणूक आली आहे. माझ्यासोबत मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचे अतिशय अ, जवळचे विश्वासू आणि वागळे इस्टेट परिसरात राहणारे आपले राम रेपाळे साहेब, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. साहेब, काय सांगाल, निवडणूक अंतिम टप्प्यात आली आहे, सगळीकडे अ, शिंदे साहेबांचं नावाचं वारं सु- सुटलंय, काय सांगाल?
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आणि भावी मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब ह्या विधानसभा क्षेत्राचे उमेदवार आहेत. साहेब फक्त एकच दिवस ह्या मतदारसंघात येऊन गेले आणि ही संपूर्ण निवडणूक मी एकनाथ शिंदे असं समजून त्यांच्या लाडक्या बहिणींनी, लाडक्या भावाने पूर्णपणे हातात घेतलेली आहे. आपण जर बघाल विधानसभा क्षेत्रामध्ये सगळीकडे लोक आपले घरदाराला कुलूप लावून पूर्णपणे रस्त्यावर उतरलेले आहेत आणि ही संपूर्ण लढाई त्यांच्या खास करून लाडक्या बहिणींनी ह्यावेळेस हातात घेतली.
अ, सर, हे लाडक्या बहिणींनी हातात निवडणूक घेतली आहे, ह्याच्यावर सुद्धा विरोधक टीका करतात, ह्या सगळीकडे आपण कसं बघताय?
बघा, आतापर्यंत विरोधकांनी टीका करण्याशिवाय काहीच काम केलं नाही, पण शिंदे साहेबांनी किंवा त्यांच्या सहकाऱ्यांनी कधीही टीकेला उत्तर दिलं नाही. ते यांचं उत्तर ते कामाने देतात आणि दोन सव्वा दोन वर्षामध्ये शिंदे साहेबांनी एवढी विकासाची कामं केलेली आहेत, ते वाचायला गेलं तर तुम्हाला पूर्ण दिवस पुरणार नाही, एवढी प्रचंड असं कामाचा डोंगर त्यांनी उभा केलेला आहे. आणि म्हणूनच आम्हाला मतं मागायला जावं लागत नाही, लोक रस्त्यावर उतरलेले आहेत की शिंदे साहेबांसमोर ते उमेदवार कोण उभा पण राहायला तयार नव्हता आणि आज त्यांची चर्चाही होत नाही की कोण उभे आहे आणि कोण नाही आहे. आणि ते डिपॉझिट गेल्या वेळी जप्त झालं होतं आणि ह्या वेळेला फार मोठ्या फरकाने त्यांचा विजय होणार आहे, सगळ्यांची डिपॉझिट जप्त होणार.
अ, गेले वीस वर्ष शिंदे शिंदे साहेब विकास कामावर भर देत होते. विकास कामावर वागळे इस्टेट प- परिसरामध्ये कोपरी पाचपाखाडीमध्ये होत आहे, तरीही आता असं पसरवलं जात आहे की विकास कामे झाली नाहीत. आपण स्वतः इतकी वर्ष अ, वि- अ, कोपरी पाचपाखाडीमध्ये प्रतिनिधित्व करत आहात, आपण स्वतः इथे राहतात, आपल्याला काय वाटतंय एक नागरिक म्हणून?
बघा, एक नागरिक म्हणून मी सांगतो, साहेबांचं एक बारीक लक्ष ह्या कोपरी पाचपाखाडीवर असतं. ते कितीही मोठे झाले, बरोबर, घार हिंडते आकाशी पण लक्ष तिचे पिल्लापाशी, ह्या म्हणणीप्रमाणे साहेबांचं पूर्णपणे छोट्या छोट्या गोष्टीकडे लक्ष. साहेबांना जर कळालं, कुणाचा जर मेसेज जरी आला की इथे कचरा पडलाय, की लगेचच साहेब त्या संबंधित शाखा प्रमुखांना, नगरसेवकांना फोन जातो, अरे बाबा तिथे काय झालं बघ, किंवा कोण आजारी असला तर लगेच त्यांना मदत पोचवण्याचं काम, त्यांना आदेश इमिजिएटली शिंदे साहेब देतात आणि त्याला मदत पोचली जाते. आणि कुठल्याही प्रकारचं काम असू द्या, पोलीस स्टेशन असू द्या, हॉस्पिटल असू द्या, ॲडमिशनचं असू द्या, कुठलंही घरगुती भांडणाचं असू द्या, साहेब स्वतः लक्ष देता. आज मुख्यमंत्री झाल्यानंतर सुद्धा आपण बघताय की वर्षाची दरवाजे चोवीस तास नागरिकांसाठी उघडे असतात. आम आदमी कॉमन माणूस कोणीही जाऊन साहेबांना डायरेक्ट दिवसाला पाच पाच सहा सहा हजार लोक भेटतात. म्हणून साहेब नेहमी सांगतात, मी मुख्यमंत्री नाही, I am not chief minister, I am common man. आणि त्यांचे पाय आजही जमिनीवर आहेत, कुठेही डोक्यात हवा गेलेली नाही. त्यांच्यातला कार्यकर्ता त्यांनी कधीही मरून दिला नाही, ते त्यांनी सतत त्याने जिवंत ठेवलेलं आहे. म्हणूनच शिंदे साहेबांबद्दल लोकांकडे पाहण्याचा दृष्टिकोन खूप वेगळा आहे. एक जिव्हाळ्याचं नातं, आपुलकीचं नातं त्यांनी जपलेलं आहे. त्याच्यामुळे आम्हाला या निवडणुकीची काय चर्चा नाही, फक्त एक सोपस्कार, एक निवडणूक लोकशाहीमध्ये पाच वर्षांनी निवडणूक होती, त्याप्रमाणे ही निवडणूक होते आणि आम्ही खूप लाईटली घेतलेले. आम्हाला म्हणजे निवडणूक निवडणुकीसारखी लढाई असते, परंतु आम्हाला समोर कोण उमेदवार नाही आणि आम्ही आम्हाला काही चिंता नाही. शिंदे साहेब आमचे भाई प्रचंड मताधिक्याने म्हणजे लाख सव्वा लाखाच्या पुढे मताधिक्य त्यांना मिळणार आहे.
अ, कोपरी पाच पाखाडीच्या जे मतदार आहेत त्यांना तुम्ही आता काय आवाहन कराल?
बघा, शिंदे साहेबांनी त्यांनी पाच वर्ष नव्हे वीस वर्ष सातत्याने गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या शिकवणीनुसार आणि हिंदुत्व सम्राट वंदनीय शिवसेना बाळासाहेब ठाकरे यांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे किंवा शिकवणीप्रमाणे साहेबांनी सातत्याने ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण हे तंतोतंत पाळलेलं आहे आणि त्यांनी त्यांचं कर्तव्य एकदम प्रामाणिकपणे केलेलं आहे. आता आपली बारी आहे, त्याच्यामुळे सगळे लोक काय सांगतात, तुम्ही काय बोलू नका, आमच्या भाईंसाठी ही निवडणूक आमचीच आहे, मीच उभा आहे, मीच उभी आहे, ह्या भावनेतून लोक ह्या निवडणुकीकडे बघतायत.
धन्यवाद सर.